नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण संक्रांत विशेष तिळगुळाची वडी बनवूया. अतिशय चवीला छान, खमंग, खुसखुशीत आणि एकदम मऊसूत अशी तोंडात विरघळणारी आज आपण तिळगुळाची वडी बनवूया. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, आपल्याला पाक पण करायचा नाही आहे. तर आता बघूया आपण काय काय साहित्य घेतलं ते. तर एक मोठी वाटी मी तीळ घेतले. तर कढई गरम करायला ठेवली, जाडबुडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये एक वाटी मी तीळ घालून घेतले. आता मंद गॅसवरती आपल्याला हे तीळ छान भाजून घ्यायचे, म्हणजे तीळ छान फुलल्याही जाते आणि छान भाजल्याही जाते. थोडं चटचट आवाज येईपर्यंत तीळ छान भाजून घेतले, एका ताटामध्ये काढून घेतले. त्यानंतर त्याच वाटीने मी एक वाटी शेंगदाणे घेतले, ते पण आपल्याला छान मंद गॅसवरती खमंग भाजून घ्यायचे आहे, म्हणजे सहज त्याचे सालं निघले पाहिजे आणि थोडेसे कुरकुरीत पण व्हायला पाहिजे, म्हणजे छान लागतं दाताखाली. ते एका ताटामध्ये काढून घेतलं. नंतर त्याच कढईमध्ये मी 2-3 चमचे किसलेलं खोबरं घेतलं, ते भाजून घेऊया. तुम्ही ह्या खोबऱ्याऐवजी डेसिकेटेड कोकोनट वापरलं 2-3 चमचे तरीसुद्धा चालते. फक्त आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, कारण ही जाडबुडाची कढई असल्यामुळं. आणि गॅस बंद केला तरीसुद्धा चालते, कारण गरम कढईमध्ये छान कुरकुरीत आपलं हे खोबरं भाजलं जातं. तर शेंगदाण्याचे सालं काढून घेतली मी आणि शेंगदाणे मिक्सरमधून काढून घेतले. बघू शकता तुम्ही, खूप बारीकही नाही करायचे आणि खूप एकदम जाडसर पण नाही ठेवायचे. तर आता हे शेंगदाणे काढून घेतले आपण, खोबऱ्याचा किस मिक्सरमध्ये घालून घेतला भाजलेला. त्यानंतर तीळ पण टाकून घेऊया आपण आणि हे मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊया. तुम्हाला दाखवते मी, मस्त बारीक झालेलं आहे. तर आता आपण हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घेतलं, एकत्र करून घेऊया सगळं, म्हणजे आपल्याला कढईमध्ये टाकायला सोपं जाते. आता हे छान मिक्स करून घेतल्यानंतर आपण एका ताटाला तूप लावून घेऊया, म्हणजे काही तयारी आपण आधीच करून ठेवायची आहे. तर बघू शकता मस्त छान मिक्स झालं. आणि संक्रांत जवळ आली की हे तयारी आधीच करून ठेवायची, तिळगुळाचे लाडू किंवा तिळाच्या वड्या. तर आता आपण हे ताटाला पण तूप लावून ठेवलं आधी. कढईमध्ये मी 1 ते 1.5 चमचा तूप घातलं. तर आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे. आता मी हे किसून घेतलेलं आहे गूळ 1 वाटी आणि छान दाबून भरून घेतलेला आहे, कारण आपण 1 वाटी शेंगादाणे आणि 1 वाटी तीळ घेतलं, त्यासाठी गूळ मस्त दाबून भरून घेतला. गूळ वितळला की त्यामध्ये विलायची, बडीसोप पावडर, सुंठा पावडर एकत्र करून टाकलं. आता आपला गूळ मस्त वितळला गेलेला आहे, बघू शकता. आपल्याला पाक वगैरे करायची काहीच गरज नाही आहे. तुम्हाला उलथाण्याच्या सहाय्याने दाखवते. मस्त तार तुटली अशी की आपला हा गॅस एकदम कमी करायचा आणि बंद नाही करायचं, कमी करायचं, कारण मग बंद जर केला तर मिश्रण तुमचं कोरडं होऊ शकते. तर आता मंद गॅसवरती आपल्याला हे छान मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि गॅस कमीच ठेवायचा, एकदम लो फ्लेमवरती आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. तुम्हाला गरज वाटल्यास तुम्ही एखादा चमचा याच्यामध्ये तूप पण घालू शकता.
तर आता आपलं हे मिश्रण मस्त एकजीव झालेलं आहे. आता आपण खाली जे ताटाला तूप लावून ठेवलेलं आहे तर त्या ताटामध्ये टाकून घेऊया. शेवटपर्यंत आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आणि गॅस पण शेवटपर्यंत चालू ठेवायचा. जर तुम्ही मध्येच गॅस बंद केला तर हे मिश्रण तुमचं कोरडं होऊ शकते लवकर. तर ही वडी लवकर सेट होण्यासाठी आता हे आपलं व्यवस्थित मिश्रण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. एखादा मिनिट आपल्याला हे मिश्रण पूर्ण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि सारखं हलवत राहायचं आहे. म्हणजे पूर्ण जे आपले गूळ, शेंगादाणे, खोबरं हे सगळं आणि तीळसुद्धा हे सगळं एकजीव मस्त होते. बघू शकता छान मस्त आपलं असं पेढ्यासारखं दिसत आहे मिश्रण. तर आधीच आपण तयारी करून ठेवलेले ताटाला वगैरे तूप लावून ठेवलेलं आहे. तर हे मिश्रण आपण ताटामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि पटकन आता हे गरम गरम आपल्या उलथण्याच्या साहाय्याने आपल्याला हे दाबून घ्यायचं आहे. तर आपली हे बिना पाकाची मस्त वडी सेट होते. आता हे उलथण्याच्या साहाय्याने छान प्रेस करून घ्यायचं, म्हणजे खालची बाजूसुद्धा प्लेन यायला पाहिजे. आता वाटीला मी तूप लावून घेतलं आणि वाटीच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला हे दाबून घ्यायचं आणि वरची बाजूसुद्धा प्लेन करून घ्यायची आहे, म्हणजे छान दिसायला वडी छान दिसते. बघू शकता मस्त प्लेन वडी झालेली आहे. आणि आपण हे गरम आहे तोपर्यंत रेषा पाडून घेऊ वरतून, नंतर व्यवस्थित रेषा पडल्या म्हणजे वडी पडल्या जाणार नाही, रेषा जरी पाडता आल्या तरी. आता हे ताट थोडंसं गरमच आहे तर आपण फक्त रेषा पाडून घेऊया आणि त्यानंतर एक 5-10 मिनिट थंड झाल्यानंतर मग नंतर छान वडी सेट होते. मग वडी काढून दाखवते तुम्हाला. मस्त आपली खमंग आणि खुसखुशीत आपली ही तिळगुळाची वडी तयार झालेली आहे. तर चला तर आता आपण तुम्हाला दाखवते सुद्धा. तर एक 5-6 मिनटं आपण हे छान थंड होऊ दिलं. आता छान हे आपण जे वडी पाडून घेतली ते थंड झाली. आता तुम्हाला वडी पण काढून दाखवते आहे. मस्त वड्या पडत आहे, छान बिना पाकाची आज आपली ही वडी तयार झालेली आहे. याआधीसुद्धा आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने हे तिळगुळाचे लाडू, वडी वगैरे बघितलेली आहे. तर आज आपण ही बिना पाकाची छान खमंग खुसखुशीत अशी ही वडी केलेली आहे. तुम्हाला दाखवलीसुद्धा, मस्त कलरही सुंदर आला, दिसायलाही छान आहे. तर आज आपण संक्रांत स्पेशल ही तिळगुळाची वडी बनवलेली आहे आणि कमी वेळामध्ये कमी साहित्यामध्ये आणि एकदम पटकन होणारी ही बिना पाकाची वडी आहे. तर बघू शकता, तुम्हाला तोडून पण दाखवते, एकदम मऊसूत अशी ही तिळगुळाची वडी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर रेसिपी आवडल्यास कमेंट नक्की करा आणि तुम्हीसुद्धा या पद्धतीने ही तिळगुळाची वडी बनवून बघा. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सोबत सबस्क्राईब पण करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया एक नवीन रेसिपीसोबत.